नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर घुगे, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भूमिपुत्र या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मिरची पिकातील व्यवस्थापन याविषयी माहिती बघणार आहोत. यामध्ये आपण मिरची पिकाच्या लागवडीचा योग्य कालावधी कोणता आहे, मिरची पिकाची लागवड आपण किती अंतरावर करावी, मिरची पिकाची लागवड आपण केव्हा करावी व मिरची पिकामध्ये बेसल डोस कोणता द्यावा आणि मिरची पिकात लागवडीपासून पहिल्या 10 दिवसापर्यंत आपण कसल्या प्रकारे नियोजन करायचं आहे याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनलला नवीन असेल अशा शेतकरी बांधवांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील. शेतकरी बांधवांनो, आपण या सीझनमध्ये मिरची पिकाच्या लागवडीपासून तर काढणीपर्यंत टप्प्याटप्प्याने संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे जे आपण जर मिरची उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. जर आपण खरीप या हंगामामध्ये मिरची पिकाची लागवड करत असेल तर मिरची पिकाच्या लागवडीचा योग्य कालावधी हा 15 मे ते 30 जुलै पर्यंत आहे. आपण पण 15 मे ते 30 जुलै या कालावधीमध्ये खरीप मिरचीची लागवड करू शकतो. जर आपण रब्बीमध्ये मिरची पिकाची लागवड करत असाल तर रब्बीमध्ये आपण ऑक्टोबर नोव्हेंबर हा काळ मिरची पिकाच्या लागवडीसाठी चांगला आहे. जर आपण उन्हाळी मिरचीची लागवड करत असेल तर उन्हाळी मिरची लागवड आपण जानेवारी फेब्रुवारी या महिन्यात करावी. मिरची पिकाच्या लागवडीचं अंतर आपल्याला मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये 4x2 या अंतरावर घ्यायचं आहे. जर आपण 4x2 या अंतरावर मिरची पिकाची लागवड केली तर आपली एका एकरामध्ये जवळपास 5445 झाडं बसतील. व जर आपल्याकडे भारी स्वरूपाची जमीन असेल तर आपण अशा क्षेत्रामध्ये मिरची पिकाची लागवड 5x2 या अंतरावर करावी. आपण मिरचीची लागवड 5x2 या अंतरावर केली जवळपास आपल्या एका एकरामध्ये 4350 झाडं बसतील. मिरची पिकाची लागवड करताना आपल्या बेडची रुंदी जवळपास 2.5 ते 3 फूट या दरम्यान घ्यायची आहे. यानंतर महत्वाचा मुद्दा, मिरची पिकात मल्चिंग वापरणे का गरजेचे आहे? आपण जर मिरची पिकामध्ये मल्चिंगचा वापर केला तर सर्वप्रथम आपले तणाचे नियंत्रण होते, पाण्याची बचत होते, जमिनीत ओलावा टिकून राहतो. जमिनीत ओलावा टिकून राहिल्यामुळे जमीन भुसभुशीत राहते. जमीन भुसभुशीत राहिल्यामुळे आपल्या पिकाच्या पांढऱ्या मुळाची जोमदार वाढ होते. अति पाऊस व कमी पाऊस अशा दोन्ही ठिकाणी आपल्याला मल्चिंग पेपरचा चांगला वापर होतो. जर आपल्याकडे पाणी कमी असेल तर मल्चिंगमुळे आपल्या जमीन ओलावा टिकून असल्यामुळे कमी पाण्यात आपल्या मिरची पिका कमी पाण्यामध्ये पीक घेतले जाते. मिरची पिकाला बेसल डोस देताना आपल्याला डीएपी या खताच्या 2 बॅगा घ्यायच्या आहेत, त्यासोबत पोटॅशची एक बॅग घ्यायची व मायक्रोन्यूट्रिएंटची एक बॅग घ्यायची व निंबोळी ची एक बॅग घ्यायची व त्यासोबत आपल्याला एकरी 10 ते 15 किलो ह्युमिक घ्यायचे आहे. डीएपी मध्ये नत्र आणि फॉस्फरस असल्यामुळे आपल्या पिकाची सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जोमदार वाढ वाढण्यासाठी व ब्रांचेस होण्यासाठी आपल्याला मदत होईल. डीएपी या खतामध्ये पोटॅश नसल्यामुळे आपल्याला वेगळा 50 किलो पोटॅश द्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला चांगल्या कंपनीचे ह्युमिक 10 ते 15 किलो द्यायचं आहे. ह्युमिक दिल्यामुळे आपल्या मिरची पिकाचे मुळाची जोमदार वाढ होईल. त्याचबरोबर आपल्याला एक बॅग निमोळी आरचा वापर केल्यामुळे जमिनीत असलेली हुमणी, वाळवी यासारख्या किडीपासून संरक्षण होते, जमीन भुसभुशीत राहते, त्याचबरोबर पिकाच्या वाढीस मदत होते. निमोळी आर्कचा वापर केल्यामुळे जमिनीतील सूक्ष्मजीवाची वाढ होण्यास मदत होते. निमोळी आर्कचा वापर केल्यामुळे आपल्या जमिनीतील सेंद्रिय कर्ब म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन वाढते. जमिनीमधील ऑर्गॅनिक कार्बन वाढले तर जमिनीतील पिकाची अपटेक करण्याची म्हणजे अपटेक करण्याची क्षमता वाढते. त्याचबरोबर जमीन भुसभुशीत राहते व आपल्या पिकाचे पांढऱ्या मुळाची वाढ देखील होते. त्यामुळे आपला मिरची पिकाचा बेसल डोस देतो डीएपीचे 2 बॅग, त्याचबरोबर पोटॅशची एक बॅग, ह्युमिक कुठल्याही कंपनीत चांगलं ह्युमिक 10 ते 15 किलो द्यायचं आहे. त्याचबरोबर निमोळी पेंटचा देखील आपल्याला निमोळी पेंटचा एका बॅगचा वापर करायचा आहे. तर जर आपल्या शेतामध्ये हुमणी आणि वाळवीचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव होत असेल तर यामध्ये आपल्याला कार्बोफ्युरान एकरी 5 ते 10 किलो टाकायचं आहे किंवा ग्रॅन्युल फॉर्म मध्ये क्लोरोफायरिफॉस ज्याला आपण ह्युमिक म्हणतो याचाही एकरी 5 ते 10 किलो आपल्याला खतात मिक्स करून टाकायचं आहे. ज्या शेतकरी बांधव शेतामध्ये डीएपी खत सूट होत नसेल त्या शेतकरी बांधव 10-26-26 या खताच्या 2 बॅगेचा वापर करू शकता. जेव्हा आपण 10-26-26 या खताच्या 2 बॅगेचा वापर करेल त्यासोबत आपल्याला पोटॅशची फक्त अर्धी बॅग घ्यायची व त्यासोबत सुद्धा देखील निमोडी पेंड व चांगल्या प्रकारच्या ह्युमिकचा आपल्याला वापर करायचा आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, मिरची पिकाची लागवड केल्यानंतर आपण मिरची पिकाच्या पांढऱ्या मुळाची वाढ चांगली होण्यासाठी व जमिनीत असलेल्या बुरशीपासून व किडीपासून रोपाचं संरक्षण होण्यासाठी आपल्याला एक ड्रिचिंग करायचे. त्यामध्ये आपण कुठल्याही एका कंपनीत चांगलं ह्युमिक एकरी 500 ग्राम याप्रमाणे याचा वापर करावा. जर आपण कंपनी ड्रिचिंग करत असेल तर 50 ग्राम प्रतिपंप या हिशोबाने आपल्याला ड्रिचिंग करायचे आहे. त्यासोबत आपल्याला कुठल्याही कंपनीचे बुरशीनाशक आणि कीटकनाशक मिक्स असले, जसे की GSP कंपनीची PCT, Warden, Electron, Sudarshan company Citrum, Solve company Cascade यापैकी कुठल्याही एका कीटकनाशक आणि बुरशीनाशक मिक्स असलेल्या औषध कीटकनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. या सर्व याचे प्रमाण आपल्याला 1 लिटर पाण्यासाठी 2 ml याप्रमाणे घ्यायचे आहे. या व्यतिरिक्त आपण रोको, बाविस्टीन, एलियन या देखील बुरशीनाशकाचा वापर करू शकता. त्याबरोबर आपण थायमिथॉक्झॉन, गावचो, क्रुझर याचा देखील वापर आपण ड्रिंचिंगसाठी करू शकतो. शेतकरी बांधवांनो, मिरची पिकाची मुळं चांगली सेट झाल्यानंतर आपल्याला कुठल्याही कंपनीचा ऑर्गॅनिक कार्बन, जसं की आदर्श कंपनीची एनकार्ब, BVG कंपनीचे कार्बन प्लस किंवा सीबॉन यापैकी कुठल्याही एका कार्बनचा वापर करा, कार्बनची ड्रिचिंग करायची. कार्बनची ऑर्गॅनिक कार्बनचा वापर केल्यामुळे आपली जमीन भुसभुशीत राहते, पिकाची अपटेक करण्याची क्षमता वाढते व पांढऱ्या मुळाची संख्या वाढते. जर आपल्याकडे कोणत्याही कंपनीचा ऑर्गॅनिक कार्बन उपलब्ध नसेल तर आपण या व्यतिरिक्त आपण NPK बॅक्टेरियाचा देखील वापर करू शकतो. आणि यानंतर महत्वाचा मुद्दा म्हणजे मिरची पिकातील फवारणी. तर मिरची पिकाच्या लागवडीनंतर आपण पिकावर असलेल्या किडीनुसार फवारणी घ्यावी. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण जंप आडमार याचा वापर करू शकतो किंवा आलिका याचा देखील आपण वापर करू शकतो.